भारतीय रेल्वेनं ऑनलाईन तिकीट बुकिंगमधील गोंधळ आणि दलालांकडून होणाऱ्या गैरव्यवहारावर अंकुश ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या नव्या नियमानुसार, रिझर्व्हेशन सुरू झाल्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटांत फक्त आधार पडताळणी पूर्ण केलेल्या प्रवाशांनाच I R C T सीच्या वेबसाईट व मोबाईल ॲपद्वारे तिकीटं बुक करता येतील. यापूर्वी ही अट केवळ तत्काळ बुकिंगसाठीच होती. मात्र आता सामान्य रिझर्व्हेशन तिकिटांसाठीही हा नियम लागू होणार आहे. यामुळे तिकीट बुकिंगच्या सुरुवातीच्या काळात खरीखुरी गरज असलेल्या प्रवाशांना प्राधान्य मिळेल. रेल्वेच्या मते, या निर्णयामुळे दलालांकडून होणाऱ्या तिकीट ब्लॉकिंगवर मोठ्या प्रमाणावर आळा बसेल. रेल्वे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की हा नियम फक्त ऑनलाईन बुकिंगसाठी लागू असेल. पी आर एस काउंटरवरून तिकीट घेणाऱ्यांसाठी सध्याची प्रक्रिया आणि वेळ पूर्वीप्रमाणेच राहील. तसेच अधिकृत तिकीट एजंट्सना रिझर्व्हेशन सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या दहा मिनिटांत बुकिंग करता येणार नाही. या बदलासाठी Centre for Railway Information Systems C R I S आणि I R C T सीला आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अधिकाऱ्यांच्या मते, या नव्या सुधारणा तिकीट बुकिंग प्रक्रियेत पारदर्शकता आणतील, डिजिटल सुरक्षा अधिक मजबूत करतील आणि प्रवाशांना सुरुवातीच्या वेळेत तिकीट मिळण्याची अधिक संधी उपलब्ध करून देतील. रेल्वेनं स्पष्ट केलं की या निर्णयाचा मुख्य उद्देश प्रवाशांना सोयीस्कर सुविधा देणं, दलालांचा हस्तक्षेप कमी करणं आणि तिकीट बुकिंग यंत्रणा अधिक कार्यक्षम करणं हा आहे.